आता एक महत्त्वाची बातमी सविस्तर पाहूया. ध्रुवपद जसं आढळलं तसा हा मुहूर्त काढला. शपथविधीच्या वेळेसंदर्भात महंत सुधीर दास यांनी ही प्रतिक्रिया नोंदवली आहे. 5 वाजून 25 मिनिटं ते 6 वाजून 46 मिनिटं याच कालावधीमध्ये हा शपथविधी व्हावा अशी आम्ही सूचना केली आहे आणि ती मान्य झालेली आहे असं सुद्धा दास यांनी सांगितलेलं आहे.
महाराष्ट्रात सर स्पेशल निमंत्रण.
हो, स्पेशल आणि महत्वाचं म्हणजे हा सगळा जो विजय आहे हा सर्व संत महात्म्या आणि कीर्तनकारांचा विजय आहे.
बरं.
नोमनीनं ज्या 17 मागण्या केल्या त्याच्यामध्ये अत्यंत आम्हाला वाईट वाटलं की जे आम्ही सर्वांना प्रतिनिधी मानतो त्याच्यामध्ये लोकशाही सर्वांना समान न्याय देणं हे राजकीय लोकांचं काम आहे.
त्यात तुमचा व्हिडिओ मी बघितला नंतर.
एका समाजातील लोकांना चांगलं स्थान द्यायचं आणि दुसऱ्या समाजाला खाली खेचायचं. आपण आता बांगलादेशची अवस्था बघतोय, अति लाड केल्यानं आपल्याला परिणाम काय भोगावा लागतो. त्यामुळे हा विजय रामाचा विजय आहे आणि ह्यामुळं आम्ही सर्वजण संत महंत महाराज लोक सर्वच लोक ह्या ठिकाणी आलेलो. आम्हाला कुठल्याही राजकीय पक्षाचं काही सोयरसुतक नसतं, पण एक आनंदाचा क्षण कुठला आहे की त्या जर 17 मागण्या मान्य केल्या असत्या त्यातली एक मागणी अत्यंत घातक होते की हिंदू मुलगी जर मुस्लिमांना पळवून दिली तिला 5 लाख रुपये द्यायचे आणि जर त्या मुस्लिमाचं काय झालं तर त्याला 25 लाख रुपये द्यायचे. म्हणजे ह्याच्यासारखा दुर्दैव प्रकार, म्हणजे पैसे बी आमचे, पोरगी बी आमची, आणि ह्या मागण्या तुम्ही ताबडतोब मान्य केल्या. इथून पुढं ही पंचवार्षिक झाली, जरा सर्व लोकांनी आमचा विचार करून, हिंदू धर्माचा विचार करून सर्वांनी आनंदानं आम्हाला साथ द्यावी.
मंत्रालयातून फोन आला, प्रधान सचिव असतील त्यांचा, त्यांना सांगितलं की 5 डिसेंबरला होणारा जो शपथविधी सोहळा आहे त्याला आपण यावं, कारण महाराष्ट्रातल्या विविध परंपरेतल्या संतांना सर्वांच्या आशीर्वाद मंत्र्यांच्या पाठीमागे असावेत, म्हणजे राज्य सुशासन व्यवस्थित चालेल. साधुसांच्या आशीर्वादाशिवाय राज्य व्यवस्थित चालत नाही.
चालेल. तुम्हालाही बोलायचं आहे? हां,
मी सोलापूरहून आलेलो आहे, माणिक तायप्पा जंगम, ज्योतिष पंडित माणिक तायप्पा जंगम.
बनते आहेत का?
आमचा समाज म्हणजे मागासलेला, या समाजाला या संघ परिवाराने आणि धर्मजागरणाने आस्था दिला म्हणून त्यातलं मी एक पंडित आहे, ज्योतिष पंडित. नाशिकला शिकून आलेलं आहे. मागासलेला असून सुद्धा पूजाविधी करतो.
हबप संप्रदायातले साधारणतः 300 ते 400 महाराजांना ह्या सोहळ्यासाठी बोलवलेलं आहे, हे दिसतंच आहे. आणि जसं जसा हा सोहळा प्रत्यक्ष येईल, म्हणजे प्रत्यक्षात होतोय, तेव्हापर्यंतची ही गर्दी वाढलेली आपल्याला दिसेल. कॅमेरामन अरविंद मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.